आजचा दिवस खरं तर म्हणजे आठवणीत राहण्यासारखा आहे. आज 5 September आहे. 5 September आपण सर्वजण खूप उत्साहात साजरा करतो. सर्व शाळेंमध्ये सर्व विद्यार्थी वर्ग उत्साहामध्ये 5 September साजरा करतात, कारण 5 September या दिवशी डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांची जयंती असते. आणि डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली हे एक उत्कृष्ट शिक्षक होऊन गेले, त्यामुळे हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. ते लहानपणापासून मला आठवतं की या दिवशी सर्व शिक्षक लोक आराम करतात. आराम करतात म्हणजे सर्व मुलं शिक्षक होतात, ज्यांना ज्यांना इच्छा असेल ते वर्गावर शिकवतात. तर शिक्षक दिन खूप उत्साहामध्ये साजरा केला जातो. पण आजचा दिवस आमच्या कायमच्या लक्षात राहील आणि हा दिवस आमच्यासाठी खूप वाईट ठरला, कारण ह्याच दिवशी मागच्या वर्षी माझा भाऊ आम्हाला सोडून गेला. मी माझ्या पहिल्या ब्लॉगमध्येच सांगितलेलं आहे की माझा भाऊ मिलिंद याचं 5 सप्टेंबरला निधन झालं. आणि त्याच्यानंतर मी जानेवारी महिन्यात माझं चॅनल सुरू केलं, यूट्यूब चॅनल. तर भाऊला जेव्हा ॲडमिट केलं ना, 2 सप्टेंबरला त्याला ॲडमिट केलं होतं. आणि तो दवाखान्यात गेला ना, असं डॉक्टरांनी सांगितलं की थोडंसं क्रिटिकल झाले, त्यामुळं तुम्ही नाशिकला ॲडमिट करा. माझ्या आईवडील, आई माझी बाहेर गेलेली होती, माझे वडील होते घरामध्ये. तर माझ्या वडिलांना त्यांनी सांगितलं का नाशिकला जायला सांगितलेलं आहे. मग माझा लहान भाऊ सागर, मिलिंदची बायको ज्योती आणि ड्रायव्हर असे चौघंजण गाडीमध्ये गेले. नंतर त्यांनी सागरने त्या मिलिंदला ॲडमिट केलं आणि व्यवस्थित ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर मिलिंदने सांगितलं का तुझं आता घरी, कारण त्या दिवशी पोळा होता, पोळ्याचं बैलांचं वगैरे बघ तू, पोळ्याचं बघ म्हणे, आता मला बरं वाटतंय. आणि मग सागर घरी आला. तेव्हा यत्किंचितही कुणाला वाटलं नव्हतं की एवढ्या पुढच्या स्टेजला हे जाईल आणि मिलिंद असं आम्हाला सर्वांना सोडून जाईल म्हणून. तर सोमवारी त्याला ॲडमिट केलं, सोमवार गेला, मंगळवार गेला आणि बुधवारी अचानक त्याला जास्त त्रास व्हायला लागला. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की श्वासोच्छ्वासाला त्रास होतो आहे, त्याच्यामुळे व्हेंटिलेटर लावावं लागेल. मग त्याला व्हेंटिलेटर लावलं आणि त्याच्या आधी त्याचं जे बोलणं झालं, आम्हाला कदाचित म्हणजे कुणालाच कल्पना नव्हती का त्याचं हे शेवटचं बोलणं आहे. कारण त्याला जे वेळी व्हेंटिलेटर लावलं आणि जसं ते त्याला घेऊन गेलं, ते घेऊन गेलंच कायमचं. आणि नंतर त्याची तब्येत खालावतच गेली, खालावतच गेली, त्याचा BP low होत गेला. आणि शेवटी गुरुवारचा दिवस होता तो. गुरुवारी 5 सप्टेंबरला संध्याकाळी 10 वाजता आमचा भाऊ आम्हाला सर्वांना सोडून गेला.
आणि नाशिकला होता तो ॲडमिट. आणि वडिलांसमोर एकदम तो चालत चालत दवाखान्यात गेला. माझ्या वडिलांना जराही कल्पना नव्हती का मिलिंदची परिस्थिती एवढी खराब झालेली आहे. वडील रोज विचारायचे भाऊचे कसे, आम्ही सांगायचो की हो बरे, हो बरे. पण वडिलांना माहीत नव्हतं का एवढं पुढची स्टेज त्याची सांगितलेली आहे. आणि रात्री 12 वाजता आम्ही सर्व नाशिकवरून आलो. तो प्रसंग कायमच्या आमच्या स्मरणात राहील. आमच्या डोळ्यासमोर आमचा भाऊ आम्हाला सोडून गेला. तर एवढ्या रात्रीचं घरी कुठे आणणार? मग त्याला इथं सिन्नरला सिव्हिल हॉस्पिटलला ठेवलं आणि आम्ही 12 वाजता घरी आलो. सगळ्या बहिणी, आमचे सर्वांचे मिस्टर, सर्वांची मुलं, आम्ही सगळेजण आलो. तेव्हाचा तो आक्रोश आणि ते वातावरण इतकं म्हणजे इतकं भयानक होतं की बस सांगायला म्हणजे विचारसुद्धा आपण त्या गोष्टीचा करत नाही, करू शकत नाही. आणि पावसाळ्याचे दिवस होते तेव्हा, तर एवढ्या रात्रीच लगेच दारासमोर असं आई त्यांचं घर गल्लीमध्ये आहे, तुम्हाला भरपूर वेळेस मी दाखवलेलं आहे. तर तिथे एवढी सोय नाही. तर एवढ्या रात्रीचं लगेच भाऊचे मित्र परिवार वगैरे आले आणि त्यांनी दारासमोर असं मोठं इथून तिथून असं मोठी गल्ली आहे तसं मोठं पत्र्याचं शेड टाकलं. कारण मग दिवसभर 10 दिवस लोक दारावर येतात, त्याच्यामुळे त्यांची सोय म्हणून लगेच रात्रीच शेड टाकलं आणि सकाळी 8 वाजता भाऊचा घरी आणलं आणि अंत्यसंस्कार केले. जेव्हा भाऊला माझ्या वडिलांना समजलं की भाऊचं असं झालं आहे, तेव्हा तो माझ्या वडिलांचा आक्रोश, माझ्या आईची परिस्थिती ते मी कधीच विसरू शकत नाही. कारण तुम्हाला सर्वांना मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की 6 बहिणींच्या पाठीवर आमचा भाऊ झालेला. आईने त्याच्यासाठी खूप खूप नवस केले, खूप नवसाने तो झाला, सर्वांपेक्षा लहान, परंतु त्याची तब्येत वगैरे एकदम भारदस्त होती. तो सगळ्यांपेक्षा लहान वाटत पण नव्हता. आईला बरेच जण विचारायचे, मिलिंद सर्वांपेक्षा मोठा आहे का? कारण त्याची तब्येत आणि त्याची पर्सनॅलिटी एकदम भारदस्त अशी होती. त्याचे फोटो मी बऱ्याच वेळेस तुम्हाला दाखवले, तुमच्या पण लक्षात आलं असेल. आणि ज्या दिवशी त्याचे अंत्यसंस्कार झाले त्या दिवशी हरतालिका होती. तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलं, त्याच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी मी श्रद्धांजली वाहिली, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं की 5 September ला भाऊ आम्हाला सोडून गेला आणि संध्याकाळी 10 वाजता त्याचं असं झाल्यामुळं दुसऱ्या दिवशी अंत्यसंस्कार केले, तर त्या दिवशी हरतालिका होती. त्यानंतर दशक्रिया आला, तर दशक्रियेच्या दिवशी पण एकादशी होती. नंतर 13व्याच्या दिवशी भाऊच्या गणपती विसर्जन होतं आणि 14व्या दिवशी, ज्या दिवशी 6 मासे वळणं असं म्हणतात आमच्याकडे, उपास करू जेव घालतात त्याच्या नावानं, तर त्या दिवशी पौर्णिमा प्रतिपदा हे पितृपक्षातलं पहिलं श्राद्ध होतं.
म्हणजे सर्व दिवस भाऊचे, म्हणजे जसं आपण लग्न कार्य करायचं असेल, जसं आपण ब्राह्मणाकडे तीत बघतो, तसं जसं काही त्याचं तीत बघून गेल्यासारखं असं आमच्या भाऊचे सर्व दिवस इतके छान आले. कारण आमचा भाऊच इतका छान होता की देवाला पण त्याला नेताना असा विचार करावा लागला की ह्याला कुठल्या दिवशी न्यावं. आणि सगळे दिवस त्याचे सर्व खूप छान आले. आणि ब्राह्मणाकडे पण आम्ही बघितलं तर कुठली पण त्याला म्हणजे असं जर समजा ती व्यक्ती गेली, जन्म मृत्यूच्या वेळेस आपण ब्राह्मणाकडे बघतो, तर मग वेळ जर अशुभ असेल, म्हणजे जेवणाच्या वेळची जरी जे वेळ अशुभ असेल तर शांती वगैरे करायला सांगतात. आणि मृत्यूच्या वेळची जरी वेळ अशुभ असेल तर पुतळे वगैरे करायला सांगतात, त्रिपिंडी विधी, असं कुठल्या नागनारांबल विधी वगैरे सांगतात. पण आमच्या भाऊचं असं काहीच सांगितलं नाही. त्याच्या सर्व वेळ एकदम छान होत्या, कारण आमचा भाऊच इतका छान होता. तर 10 दिवस पाहुण्यांची खूप खूप गर्दी होती आईवडिलांच्या इथे. खूप जण दारावर येऊन गेले, खूप जण दारावर येऊन गेले. आणि आमच्याकडे साखर नेण्याची प्रथा आहे. तर भाऊच्या गेल्यानंतर जवळजवळ 10 क्विंटल साखर आणि त्यांच्या घरी लोकांनी आणून दिली होती. साखर, चहा पावडर, कोणी तेलाचे डबे आणून द्यायचं, कोण पातेले भरून मसाले भात करून आणून द्यायचं, कोण पिशव्या पिशव्या भरून भाजीपाला आणून द्यायचं. कारण आमच्या भाऊची कारकिर्दी खूप म्हणजे खूप मोठी होती. त्याचा मित्रपरिवार, त्याचे संबंध खूप खूप जास्त होते. तसेच भाऊ गेल्यानंतर जो दशक्रिया करतात, दशक्रियाला स्वयंपाक वगैरे सांगितलेला होता. तर ज्या आचार्यांना सांगितलं त्या आचार्यांना नंतर माझ्या भाऊनी, लहान भावाने विचारलं सागरने की किती पैसे झाले असं विचारल्यानंतर त्या आचार्यांनी सांगितलं की भाऊ असं बोलून तुम्ही आम्हाला परकं करून टाकलं. मिलिंद जसा तुमचा भाऊ होता तसा आमचा भाऊ नव्हता का? तर त्यांनी 1 रुपयाही माझ्या भावाकडनं आणि ते दहाव्याच्या दिवशीच्या स्वयंपाकाचा घेतला नाही. तसंच जो मंडप बाहेरचे शेत टाकलं होतं, मंडपावाल्यांना विचारलं की किती पैसे झाले, तेव्हा तेही म्हणाले की तुम्ही असं बोलून आम्हाला परकं करून टाकलं, जसा मिलिंद तुमचा भाऊ होता तसा आमचा भाऊ नव्हता का? अशी कारकीर्द माझ्या भावाची होती. तसंच ज्यावेळेस भाऊचा दशक्रिया होता तेव्हा इतके बॅनर लागले होते, इतके बॅनर लागले होते. जेव्हा आम्ही बॅनर छापायला, म्हणजे माझ्या भावाने सांगितलं बॅनर छापायला, बॅनरवाल्याकडे गेल्यानंतर त्या बॅनरवाल्यांनी सांगितलं का मिलिंद भाटजिरे नावाच्या अगोदरच खूप सारे बॅनर लागलेले आहे, खूप सारे बॅनर छापून नेलेले आहे, तेव्हा तुम्ही आता बॅनर छापू नका. तेव्हा घरून बॅनर छापायची गरज पडली नाही. खूप सारे बॅनर लोकांनी लावलेले होते, कारण त्याचा मित्रपरिवारच खूप खूप मोठा होता. असा माझा भाऊ होता. तो 5 September ह्या दिवशी गेला. त्याच्यामुळे 5 September हा दिवशी तुम्हाला शुभेच्छा द्यावे की नाही, तुमचं स्वागत करावे की नाही माझ्या चॅनलवर, हा मला प्रश्न पडला. कारण याच दिवशी माझा भाऊ आम्हाला सोडून गेला आणि हा दिवस आमच्या कायमस्वरूपी लक्षात राहून गेला. तर हा दिवस आमच्यासाठी काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करावा असं मला वाटतं. कारण हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, पण ह्याच दिवशी माझ्या भावाला देवाने आमच्यापासून दूर नेलं. तर हा दिवस आमच्यासाठी खूप काळा दिवस ठरला आयुष्यामध्ये.
तसेच माझ्या भाऊचं ज्यावेळेस वर्षश्राद्ध झालं त्यावेळेस माझ्या लहान भावाने खूप काही केलं. मला तुम्हाला एवढं त्यावेळेस सांगता आलं नाही, पण आता मला आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर भाऊच्या नावाने माझ्या लहान भावाने आमच्या समाजाची पंढरपूर येथे धर्मशाळेचं काम चालू आहे, तर त्यासाठी देणगी म्हणून माझ्या लहान भावाने 51,000 रुपयांची देणगी दिली. तसेच आमच्या समाजाची शाळा आहे महात्मा फुले सौरविद्या प्रसारक संस्था, त्याच्यासाठी पण 5,000 रुपयांची देणगी माझ्या भावाने दिले. त्याच्यानंतर खूप सारं अन्नदान त्या दिवशी झालं. म्हणतात 10 वर्ष श्राद्धाचं खाऊ नये, दहाव्याचं खाऊ नये, पण सर्व लोकांना माहीत होतं की मिलिंद माझा भाऊ खूप मनमोकळा आहे, खूप चांगला आहे. त्याच्यामुळं खूप सारे लोकांनी जेवण केलं. हरतालिका असताना हरतालिकेला आपण महिला कुठेच फराळाचं करत नाही, हरतालिका आपण निरंकार धरतो, पण फराळाचं ठेवलेलं होतं. रताळं होती, केळी होती, दूध होतं, राजगिऱ्याचे लाडू होते. खूप साऱ्या महिलांनी पण फराळाचं केलं. म्हणजे आईवडिलांच्या मनात विचार होता की भाऊ तरुण होता, त्याचं श्राद्ध मोठं करावे की नाही करावं. परंतु बऱ्याच जणांचं असं मत पडलं की भाऊचं हे शेवटचं कार्य आहे, त्याचं परत काही होणार नाही. कारण आपण असतो तोपर्यंत आपल्याला वाढदिवस करायची हौस असते, इकडे तिकडे फिरायची हौस असते, आपण आपले सत्कार समारंभ ठेवतो, कुठल्या ना कुठल्या कार्यात आपण सहभागी होतो. पण आता भाऊचं कुठलंच काहीच होणार नव्हतं. त्याच्यामुळे मग आईवडिलांनी सर्वांचं ऐकलं आणि माझ्या भाऊचं मोठं श्राद्ध केलं. तर खूप सारे लोक जेवले. खूप दुःखाचं जेवण होतं हे, पण तरी लोक जेवले. कारण भाऊसाठी सगळ्यांनी आपले काही नियम असतील, काही हे असतील, म्हणजे बऱ्याच जणांचं असतं दहाव्याचं खायचं नाही, वर्षश्राद्धाचं खायचं नाही, पण भाऊसाठी खूप लोकांनी आपल्या काही तत्वांचा त्याग करून खूप लोकांनी जेवण केलं. आणि खूप साऱ्या साड्या आईला आल्या, माझ्या भाऊजाईला ज्योतीला आल्या. आम्हाला सर्व बहिणींना आमच्या नातेवाईकांनी खूप साऱ्या साड्या दिल्या. आता हे दुःखाचं होतं तरी पण मग पद्धत असते ना, दुःख उतरवणं, दुःख उतरवणं म्हणतात. तर खूप साऱ्या साड्या खूप साऱ्या लोकांनी आणून दिल्या. मला पण भरपूर साड्या आल्या, माझ्या सर्व बहिणींना भरपूर साड्या आल्या आणि ज्योतीला आणि आईला तर खूप साऱ्या साड्या आल्या. माझ्या भावाला खूप सारे ड्रेस आले. परंतु आम्ही पत्रिकेमध्ये लिहिलं होतं की दुखवटा स्वीकारला जाणार नाही. तर सागरने म्हणजे असं उभं राहिल्यानंतर टॉवेल टोपी अंगावर टाकतात, पण मग सागरने कोणाची टॉवेल टोपी वगैरे अंगावर टाकू दिली नाही. तो दिवसभर उभा होता, तर त्याला दिवसभर त्याला जाणवत होतं की आज आपण एकटं उभं आहे, आपला भाऊ आपल्यासोबत नाही आहे. त्याची पण अवस्था मला बघवत नव्हती, कारण माझा भाऊ सागर खूप अल्लड आहे, म्हणजे त्याचा स्वभाव तापड आहे, एवढा त्याच्या अंगी म्हणजे अशी समजदारपणा नाही, तो असा तापड स्वभावाचा आहे. तसा मिलिंद खूप खूप गोड स्वभावाचा होता. त्याच्या जाण्याने आमच्या परिवारावर खूप म्हणजे खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आम्ही तरी आमच्या घरी येतो, आम्ही नॉर्मल होऊन जातो, पण माझ्या आईवडिलांची परिस्थिती बघवत नाही, कारण ते एका जागेवर असतात.
माझे वडील एका जागेवर बसलेले असतात, त्यांना कुठे जाता येत नाही, येता येत नाही. ते फक्त त्यांचं त्यांचं टॉयलेटला, बाथरूमला जातात किंवा मग थोडंसं जेवण झाल्यानंतर गल्लीमध्ये थोडंसं फिरता, त्यांच्या रूममध्ये थोडंसं फिरता. एरवी त्यांना कुठे जाता येत नाही. माझ्या आई तरी मंदिरात जाते, खाली वरती जाते, वरती ज्योती स्वाती असतात स्वयंपाक वगैरे करत. वरती आमचा किचन त्यांचा वरती आहे आणि माझ्या वडिलांची रूम खाली आहे. माझ्या आई वरती जाते, पण माझ्या वडिलांना कुठे जाता येत नाही. माझ्या वडिलांचंच खूप वाईट वाटतं, कारण माझ्या भावाने त्यांची खूप खूप सेवा केली. माझ्या वडिलांच्या इथे बॅक साईडला कमरेच्या खाली असा मोठा गलंड झाला होता आणि डॉक्टरांनी त्यावेळेस माझ्या भावाला बोलून घेतलं आणि सांगितलं की मिलिंद, आता दादांचं काही खरं नाही म्हणे, कारण दादांना खूप मोठा गलंड झालेला आहे, त्यांना रोज ड्रेसिंगला आणावं लागेल. तर मग माझ्या वडिलांची तब्येत पण स्ट्रॉंग आहे जरा, तर मग आता दादांचं काही खरं नाही म्हणे. तर माझ्या भावाला खूप वाईट वाटलं का आता वडिलांची अशी परिस्थिती. तर मग मिलिंद स्वतः तिथं उभे राहिला, कशी ड्रेसिंग करते डॉक्टरांनी, त्यांनी सर्व बघितलं आणि नंतर तो मेडिकलमध्ये गेला, सर्व ते ड्रेसिंगचं सामान घेऊन आला आणि जशी डॉक्टरांनी ड्रेसिंग केली होती त्या पद्धतीने तो रोज दरवाजा बंद करून घ्यायचा. त्यातला मोठा गलंड होता त्यातला सर्व पू असा व्यवस्थित असा दाबून दाबून काढून घ्यायचा, डेटॉल टाकून ती जखम स्वच्छ करायचा, त्याच्यावर मलम वगैरे लावून औषध वगैरे टाकून परत पट्टी करायचा. असा त्याने दररोज 1 महिना केलं आणि 1 महिन्यानंतर डॉक्टर जेव्हा माझ्या वडिलांना भेटायला आले, त्यांनी माझ्या वडिलांचा गलंड बघितला, पूर्ण बरा झाला होता. तेव्हा डॉक्टरांनी माझ्या मिलिंदची फाट थोपटली की आज वडील आहे तर तुझ्यामुळे आहे म्हणे, तू एवढी वडिलांची सेवा केली. तसा माझा भाऊ होता. एवढं आजकालच्या जगामध्ये कोणी करत नाही, आजकाल मुलं एवढं वडिलांचं करत नाही. तसंच माझ्या वडिलांना ना पाईल्सचा जरा प्रॉब्लेम झाला होता, तेव्हा पण तो बाथरूममध्ये माझ्या वडिलांना घेऊन जायचा, मोठ्या टबमध्ये गरम पाणी घ्यायचा, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांना बसवायचा, असं घेऊन जायचा दोन्ही हातामध्ये, जसं लहान बाळाला आपण उचलतो त्या पद्धतीने घेऊन जायचा. माझ्या वडिलांची तब्येत चांगली स्ट्रॉंग होती, पण मिलिंदची पण तब्येत चांगली होती, तब्येत ताकद होती त्याच्या अंगात, तो सहज माझ्या वडिलांना उचलून घेऊन जायचा, त्या जागेवर मलमपट्टी वगैरे व्यवस्थित करायचा. अशी खूप सेवा त्यांनी माझ्या वडिलांची केली. म्हणूनच कदाचित देवाला पण त्याला नेताना खूप विचार करावा लागला आणि म्हणूनच तो ज्या दिवशी गेला त्या दिवशी प्रमाणे मी तुम्हाला सांगितलं 5 September त्याचा अंत्यसंस्कार झाला, त्या दिवशी हरतालिका, त्याच्या 10व्याच्या दिवशी एकादशी, त्याच्या 13व्याच्या दिवशी गणपती विसर्जन आणि 6 माशांच्या दिवशी प्रतिपदा पौर्णिमा श्राद्ध आलं. म्हणूनच सर्व त्याचे दिवस चांगले आले आणि प्रत्येकाला आपण कोणी राहायला नाही आलेलो, सर्वांना जायचं तर आहे, परंतु एक वेळ ठरलेली असतं म्हणतात ना, असं वाटतं थोडे त्याचे मुलं मोठे झाले असते, थोडंसं त्याच्या बायकोला सुख मिळालं असतं, मग गेलं असतं तर काही वाटलं नसतं, पण खूप कमी वयात तो गेला असं वाटतं. शेवटी आपलं मन असतं, आपल्याला कधी वाटत नाही आपला माणूस आपल्यापासून दूर जावं म्हणून, परंतु प्रत्येकाचं आयुष्य जसं काही ठरलेलं असतं, आपण त्यावर काही करू शकत नाही.
तसा हा 5 September चा दिवस. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमचं स्वागत केलं ना तुम्हाला नमस्कार केला. तर हा दिवस आमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. हा दिवस आमच्यासाठी ब्लॅक डे ठरलेला आहे. तर प्लीज मी तुमचं स्वागत केलं नाही, त्याच्यामुळे मला माफ करा.